नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या माध्यमातून गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते. यावर्षीच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आमदार संजय गायकवाड हे आहेत. त्यानिमित्ताने बुलढाणा शहरात भव्य दिव्य स्वरूपात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टावी जयंती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समिती, धर्मवीर आखाडा व धर्मवीर युथ फाउंडेशनच्या माध्यमातून साजरी करण्यात आली आहे. बारा मे रोजी शिवशंभो गर्जना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात अभि अमू यांचा शिवगीत, लोकगीत, गोंधळ असा कॉन्सर्ट शो राहील. तेरा मे रोजी गीता गीत राधाई उत्सवशाही हा कार्यक्रम, तर मध्यरात्री छत्रपती संभाजी महाराज स्मारक जयस्तंभ चौकात भव्य लेझर लाईट शो आणि बारा वाजता फटाक्यांची भव्य आतिषबाजी करण्यात आली आहे. आज सायंकाळी शोभायात्रा संगम चौकामधून सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत विविध देखाव्यांचा समावेश करण्यात आला होता. यावेळी शिवभक्त संभाजी भक्तांच्या गगनभेदी घोषणांनी शहर दुमदुमले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने शिवप्रेमींमध्ये मोठा उत्साह संचारला होता.